मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं u way marathi या शेअर मार्केटच्या marathi चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत IRFC IPO. हा IPO बहुप्रतीक्षित आहे. या अगोदरचाच जस्ट एक आठवड्यापूर्वी मी व्हिडिओ बनवला होता की जानेवारी 2021 मध्ये 5 IPO येणार. तुम्ही माझ्या लिंकवरनं तो बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ती लिंक आहे. हा आहे इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशनचा IPO, Indian railway finance corporation. मित्रांनो, नावावर थोडंसं लक्ष द्या. लक्षात असं येत आहे की इंडियन रेल्वेला जी कंपनी फायनान्स करती आहे तिचा हा IPO आहे. नावावरनं तर साधारणपणे असंच लक्षात येत आहे. आणि जवळपास या IPOच्या माध्यमातून ही कंपनी 4500 करोड रुपये रेज करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर रेज कशासाठी करतो किंवा IPO कशासाठी निघतो की कंपनीला एक्सपान्शन करायचंय, कंपनीला नवीन प्लांट टाकायचे, कंपनीचे काही फ्युचर प्लॅनिंग आहे, त्यावेळेस कंपनी IPO काढते. IPO काढते म्हणजे काय करते की तिचे शेअर, इनिशियल पब्लिक ऑफर, IPOचा फुल फॉर्म काय, इनिशियल पब्लिक ऑफर, तिचे शेअर्स ती लोकात वाटप करते आणि लोकांकडनं पैसे घेते आणि तेच पैसे कंपनीच्या बांधणीसाठी, फ्युचर एक्सपान्शनसाठी किंवा मशिनरी खरेदीसाठी वापरत असते. तर अशा प्रकारे ही 4500 करोड रुपये या ठिकाणी जमा करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. त्यामध्ये आहे IPOची डेट काय असणार आहे, म्हणजे IPO कधी येणार आहे, त्यानंतर कंपनीचा Review, कंपनी नेमकी काय करते, कशा प्रकारे आलेली, कधी आलेली आहे, हे सगळे आपण यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर Price बँड, Price बँडचा मिनिंग काय की त्या शेअरची, एका शेअरची किंमत काय, जर IPO तुम्हाला मिळतोय या कंपनीचा तर त्यातल्या एका शेअरची किंमत काय असेल आणि टोटल किंमत तुम्हाला किती द्यावी लागेल जवळपास असं. त्यानंतर मार्केट डिटेल, या कंपनीच्या आपण मार्केट डिटेल पण बघू, इतर डिटेल पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे बघा. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे तर हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. माझ्याकडनं डीमॅट अकाउंट उघडल्यानंतर फ्री कोर्स, फ्री ई बुक मिळतात. सोबतच मी काही तुम्हाला कोर्सेस फ्री देत असतो डीमॅट अकाउंट उघडल्यानंतर. नवीन असाल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, तिथे जाऊन डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि सध्या व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे हा माझा ईमेल दिला आहे. ईमेलवर नक्की तुम्हाला रिप्लाय फास्ट स्पीडीली मिळेल. तुम्ही या ठिकाणी मला ईमेल करू शकता. तर चला वळूया कंपनीच्या महत्त्वाच्या माहितीकडे. तर कंपनी आलेली आहे 1986मध्ये, 1986मध्ये ही आलेली आहे, इस्टॅब्लिश झालेली, इनकॉर्पोरेटेड म्हणजे इस्टॅब्लिश झालेली, तेव्हापासून ही कंपनी अस्तित्वात आहे. आणि ही जी कंपनी आहे ही पूर्ण public sector enterprises, public sector enterprises म्हणजे काय की पब्लिकसाठी काम करते. फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंटची बँक आहे, गव्हर्नमेंटची बँक काय SBI, तिचा मालक कोण आहे, तिचा मालक पण गव्हर्नमेंटच आहे. या टाईपमध्ये ही बँक, ही जी कंपनी आहे ती काम करत आहे. त्यानंतर हिचा पूर्ण wholly owned by the government of India. Share मार्केटमध्ये अगोदरपासूनच अशा भरपूर कंपन्या आहेत, जसे की कोल इंडिया आहे, NTPC आहे, या ज्या कंपन्या आहे, पॉवरच्या काही कंपन्या आहे, या कंपन्या स्वतः गव्हर्नमेंटच्या आहे आणि गव्हर्नमेंटच या कंपन्या चालवते. तर तुम्ही त्याचे शेअर ऑलरेडी बघितलेले असाल. तुम्हाला एक होमवर्क देतो. होमवर्क असा की गव्हर्नमेंटच्या कंपन्या शोधायच्या मार्केटमधल्या आणि त्यांची लॉन्चिंग डेटच्या वेळेस, ओके, त्यांची लॉन्चिंग डेटच्या वेळेस काय किंमत होती हे बघायचं, जेणेकरून तुम्हाला काय लक्षात येईल की जर ही गव्हर्नमेंटची कंपनी ही लॉन्च होताना जर 50 रुपयाला आहे, 60 रुपयाला आहे, तर ऑब्व्हियसली ही काही दिवसात 100 रुपयाला होईल आणि त्यातून मला जवळपास 50%च्या आसपास फायदा होणारच होणार आहे. ओके, तर मग अशा हेतूने जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुम्ही या सेक्टरमध्ये, या IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सध्या आपण कंपनीची माहिती बघत आहोत. आणखी एक चांगली गोष्ट याच्यात, पूर्ण नाव काय वाचलं आपण, IRFC, Indian Railway Finance Corporation, बरोबर ना. मग फायनान्स कॉर्पोरेशन जेव्हा असतं तेव्हा क्रिसिल त्याला एक रेटिंग देत असते, त्याला म्हणतात क्रेडिट रेटिंग. ओके, आता क्रेडिट रेटिंग म्हणजे कसं, तुमचा सिबिल स्कोर, जसा प्रत्येक व्यक्तीचा एक सिबिल स्कोर असतो की सिबिल स्कोर खराब आहे म्हणजे काय की याच्यावर काहीतरी कर्ज आहे किंवा हा हप्ते फेडत नाही किंवा हा लोनमध्ये काहीतरी गफला करतो. ओके, अशा प्रकारे मग सिबिल स्कोर कमी असला, खराब असला तर तुम्हाला चांगला लोन मिळत नाही किंवा जास्त लोन मिळत नाही, तुम्हाला खूप कमी लोन मिळतं किंवा बहुतेक बँका लोन नाकारतात, बरोबर ना. मग अशा वेळेस जर तुमची ही कंपनी IPO घेऊन येते आणि हिचं क्रेडिट रेटिंग चांगलं आहे, क्रिसिलने अतिशय उत्तम आणि चांगलं क्रेडिट रेटिंग दिलेलं आहे, तर त्यावेळेस तुम्ही समजू शकता की ही कंपनी पण चांगलंच परफॉर्म करणार आहे. त्यानंतर हिचा जो फायनान्शियल परफॉर्म आहे तो स्ट्रॉंग आहे. फायनान्शियल परफॉर्म म्हणजे काय, आता ती कुणाला तरी कर्ज देते किंवा कर्जासाठी मॅनेज करते, तर त्यावेळेस हिचा फायनान्शियल परफॉर्मन्स बघितला जातो की हिला किती फायदा व्हायला त्यातून. तर स्ट्रॉंग फायनान्शियल परफॉर्मन्स आहे. सोबतच यांच्याकडे एक्सपिरियन्स्ड मॅनेजमेंटची टीम आहे. आता या सगळ्या दोन्ही गोष्टी चांगल्या कधी होईल, जेव्हा ही तिसरी शेवटची गोष्ट चांगली असेल तेव्हा, बरोबर ना. तर मग हे सगळं जेव्हा चांगलं आहे तेव्हा आपल्याला इझी पडतंय. म्हणजे रिकमेंडेशन, माझं पर्सनली रिकमेंडेशन राहील की हा IPO घेण्यात काहीच चुकी नाही, अतिशय उत्तम IPO हा आहे. IPO साठी तुम्ही अप्लाय करू शकता, परंतु लगेच नका करू, पूर्ण डिटेल बघून घ्या. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, तर ती पण ऐकून घ्या, त्यानंतरच IPO ला तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, IPOची ओपनिंग डेट आहे जानेवारी 18 2021, 18 जानेवारी 2021. मित्रांनो, जो 5 IPOचा मी व्हिडिओ बनवलेला आहे जानेवारी 2021 मध्ये, त्यातील पहिला IPO हा येतोय 18 2021 रोजी. ओके, त्यानंतर क्लोजिंग डेट आहे जानेवारी 20 2021. मित्रांनो, 18 ते 20 2-3 दिवस तुम्हाला मिळतील आणि या 3 दिवसामधल्या पहिल्या दिवशी कधीच अप्लाय करायचं नाही, दुसऱ्या दिवशी अप्लाय करायचं किंवा तिसऱ्या दिवशी अप्लाय करायचं किंवा तिसऱ्या दिवशी सकाळीच अप्लाय करायचं. अप्लाय करण्यासाठी कुठलं लिमिट वगैरे नाहीये. आणि तुम्हाला IPO जो मिळतोय, जर ओव्हर सबस्क्राईब झाला तर तुम्हाला लॉटरी पद्धतीने मिळतो, अंडर सबस्क्राईब जर झाला तर तुम्हाला मिळतोच मिळतो. परंतु हा मिळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा किती सबस्क्राईब होतोय. जेवढा जास्त सबस्क्राईब तेवढे जास्त रेट वाढणार, लिस्टिंगच्या दिवशी तेवढ्या जास्त चांगल्या प्रकारे रिटर्न मिळणार. मित्रांनो, तुम्हाला आणखी एक मे बी शंका असेल, IPO तर घेतोय आम्ही पण विकायचा कधी? त्याच्यासाठी पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. 40चा 30 रूल आहे, 60 रूल आहे, 50 रूल आहे, 80, हे 4 रूल दिलेले आहे त्याच्यात आणि त्या रूलनुसार तुम्हाला IPO कधी विकायचा हे मी सांगितलेलं आहे. या शेअरची, हे जे शेअर्स येणार आहे याचे फेस व्हॅल्यू आहे 10 रुपये पर इक्विटी शेअर. आता 10 रुपये पर इक्विटी शेअर म्हणजे कसं की जेव्हा कंपनी स्प्लिट होते, ओके, काय होतं की शेअरचे भाव फॉर एक्झाम्पल समजून घ्या इन्फोसिसचा 1000 रुपये अप्रॉक्सिमेट चालू आहे, बरोबर. मग आता त्यावेळेस जर 1000 रुपये चालू आहे, कंपनीला काय वाटतं, रिटेल इन्व्हेस्टर जो आहे तर तो माझे शेअर घेऊ शकत नाही. तर अशा वेळेस कंपनी काय करते, ही जी फेस व्हॅल्यू ती स्प्लिट करते. म्हणजे आता 1000 रुपयाची इन्फोसिसच्या शेअरची फेस व्हॅल्यू 10 रुपये असेल आणि मी जर याला स्प्लिट करतोय म्हणजे काय करतोय मी की 1000 रुपयाचे 500 रुपये करतोय, 500 रुपयाचे 2 शेअर मला 1000 रुपयाचे 2 शेअर घेता येतात. आणि सेम या फेस व्हॅल्यूमध्ये काय फरक पडतो, फेस व्हॅल्यूच आपण मुळात स्प्लिट करत असतो, याला डिवायडेड बाय 2 म्हणजे 5 रुपये फेस व्हॅल्यू होईल आणि तिकडे शेअरची किंमत 500 रुपये होईल. अशा प्रकारे ही फेस व्हॅल्यू महत्वाची असते. त्यानंतर IPOची जी किंमत आहे, IPOची किंमत आहे 25 ते 26 रुपये पर शेअर. मित्रांनो, तुम्हाला IPO घेण्याची दाट इच्छा असेल ना तर काय करायचं, कधी पण शेअरचे हायर प्राइजेस टाकायचे. ॲक्च्युली त्या ॲपमध्ये पण, अपस्टॉकचा ॲप असू द्या, झेरोधाचं किंवा इतर कुठल्या, त्या ॲपमध्ये जास्तीत जास्तच किंमत येते प्रत्येक वेळेस. आणि तुम्ही वन साईडवरनं म्हणजे तुमच्या एका ॲपवरनं मॅक्झिमम 3 लॉट तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मिनिमम 1 लॉट तुम्हाला ऑर्डर करता येऊ शकते. तर 25 ते 26 रुपये ही किंमत मला वाटतं खूप कमी आहे आणि खूप चांगली पण आहे आपल्या सर्वांसाठी, कारण की आपण नेहमीच कमीतलं चांगली गोष्ट बघत असतो की ज्या ठिकाणी किफायतशीर असेल, किफायतशीर थोडक्यात की किंमत पण कमी पाहिजे आणि माल पण चांगला पाहिजे, अशा प्रकारे हा शेअर आहे. त्यानंतर याची LOT SIZE आहे जवळपास 575 रुपये. तर तुम्हाला टोटल 15,000 रुपयाच्या आसपास याची किंमत लागणार आहे. जेव्हा तुम्ही IPOला अप्लाय करताय त्यावेळेस हे तुमचे 15,000 तुमच्या डीमॅट अकाउंटला किंवा तुमच्या बँक अकाउंटला पाहिजे, त्या ठिकाणावरनं ते फ्रीज होता. ठीक आहे, फ्रीज होता. आणि ज्या वेळेस तुम्हाला जर IPO मिळाला तर ते तुमच्या बँक अकाउंटमधून कट होतील, नाहीतर तुमच्या डीमॅट अकाउंटमधून कट होतील. ओके, आणि IPO जर नाही मिळाला तर ॲट the same time ते वापस येऊन जातील. ठीक आहे, आणि या शेअरची जी लिस्टिंग होणार आहे ती लिस्टिंग होणार आहे BSE आणि NSE वर. मित्रांनो, ही सगळी आहे कंपनीची माहिती, कंपनीची Price, ओके, कंपनीच्या शेअरची Price आणि त्यानंतर लिस्टिंग कशा प्रकारे होणार आहे हे सांगितलं. आता महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये नवीन आहात, प्रथम आहात किंवा कोणाला शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट काढायचं आहे तर सध्या अपस्टॉक फ्री डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट देतोय. लिमिटेड पिरियडसाठी ही ऑफर आहे. आणि तुम्ही जर अकाउंट ओपन जर करत असाल तर तुम्हाला माझ्याकडनं एक 3,500 रुपयाचा कोर्स अगदी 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 मोफत मिळणार आहे. तुम्ही जर अपस्टॉकचं डीमॅट अकाउंट माझ्याकडनं ओपन करत असाल तर माझ्या वेबसाईटवरनं मी तुम्हाला हा कोर्स फ्रीमध्ये ॲक्सेस करून देणार आहे. मित्रांनो, सध्या या कोर्सची किंमत मी ठेवलेली आहे 1990 रुपये. तुम्ही जर डीमॅट अकाउंट माझ्याकडनं ओपन करत असाल, वेबसाईटचं नाव बघून घ्या या ठिकाणी samruddhi.com, samruddhi.com. Spelling थोडीशी वेगळी आहे, ती स्पेलिंग अशा प्रकारे आहे. <clears throat> आणि यावर जवळपास 4 ते 5 कोर्सेस अवेलेबल आहे. अतिशय कमी किमतीत हे कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्यातला जो हा बिगिनर प्रीमियम कोर्स, हा कोर्स मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे तुम्ही जर माझ्या लिंकवरनं डीमॅट अकाउंट ओपन करत असाल तर. एवढंच नाही तर पहिल्या 30 दिवसाकरता तुम्हाला कुठलाही ब्रोकरेज नाहीये, लाईफ टाईमसाठी 0 ब्रोकरेज आहे तुम्हाला. त्यानंतर कोर्स जी व्हॅल्यू होती ती आधी 3490 रुपये होती, परंतु सध्या तिला 1990 रुपये करण्यात आलेला आहे. तो कोर्स तुम्हाला मी फ्री ॲक्टिवेट करून देईन. माझ्याकडनं मोफत 5 ई बुक आणि training video, option chain analysis हा कोर्स पण तुम्हाला मिळणार आहे. आता बघूया की ही कंपनी नेमकं काम तरी काय करते. जसं की इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन, हिचं काम काय आहे की पावर्ड आणि अनपावर्ड व्हेकल्ससाठी फायनान्स करणं आणि ते विकत घेणं. ओके, किंवा रेल्वे रूल जर एखाद्या गावातून जात असेल, एखाद्या ठिकाणावरनं जात असेल, त्या ठिकाणचं लँड ॲक्विजिशन करणं, ओके, किंवा असेट ॲक्विजिशन करणं, हे यांचे जे काम आहे ते होता IRFC मार्फत. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला कोचेस घ्यायचे आहे, वॅगन्स बनवायचे आहे, ट्रक्स घ्यायचे आहे, इलेक्ट्रिकल युनिट बनवायचे आहे, क्रेन्स, कंटेनर, ट्रॉली किंवा इतर काही कुठल्याही गोष्टी असू द्या, या जर तुम्हाला करायच्या असतील तर याच्यासाठी पैसे पाहिजे. आणि हे पैसे कोण प्रोव्हाइड करतं? हे पैसे IRFC provide करते. आता IRFC directly स्वतःच्या खिशातून पैसे नाही टाकत आहे. IRFC एक मध्यस्थी आहे जी की कुठल्या तरी फायनान्शियल किंवा बँकिंग सेक्टरकडनं पैसे उचलतील. ओके, म्हणजे काय की बँकांना अप्रोच करेल, बँकांना सांगेल की आम्हाला एवढी एवढी रिक्वायरमेंट आहे. बँका ऑब्व्हियसली विचारतील की एक रिक्वायरमेंट आहे तर तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करणार, तर मग त्यांचं की इंडियन रेल्वेमध्येच आम्ही इन्व्हेस्ट करतो, त्याच्यासाठी स्पेशलाइज आहे, आम्हाला ही ही रिक्वायरमेंट आहे, आम्हाला एवढे एवढे लोन द्या. ओके, ती लोन घेणार बँकेकडनं आणि ते लोन कोणाला देणार? इंडियन रेल्वेला देणार. ओके, इंडियन रेल्वेला ते लोन देणार, इंडियन रेल्वे आपलं काम करणार, त्याच्यातून जे पैसे येईल ते ती IRFC ला देणार. ओके, आणि यांच्यामधला जो दुवा आहे, बँका आणि इंडियन रेल्वे मधला जो दुवा आहे तो आहे IRFC. सोबतच लिझिंगचं काम पण करते ही IRFC. लिझिंगचं काम म्हणजे काय की इंडियन रेल्वेसाठी की असेट परचेस करणं किंवा त्यांना भाड्याने देणं. म्हणजे कसं की एखादी जागा तिथे स्टेशन बनवायचं तर 99 वर्षाकरता भाड्याने घेतलं आहे किंवा 50 वर्षाकरता भाड्याने घेतलाय किंवा ती विकतच डायरेक्टली घेतली, तर हे कामं कोण करेल? तर हे काम करेल IRFC through the Indian railway. आणि अशा प्रकारे तो फायदा काढतो. मित्रांनो, आता ही त्याची काम करण्याची पद्धत पाहून काय वाटतं, इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन हे जे नाव आहे ना, हे मला पर्सनली वाटतं की असे काम खूपच कमी कंपन्या करतात किंवा बँका पण डायरेक्टली रेल्वेला, इंडियन रेल्वेला कर्ज देणार नाहीत, ते कुठल्या तरी एका मध्यस्थीच्या माध्यमातूनच देणार. ओके, मग ही जी मध्यस्थी कंपनी आहे ही कंपनी उत्तम आहे, शिवाय हिच्या शेअरची किंमत पण कमी आहे. नक्की या IPO साठी तुम्ही अप्लाय करा म्हणजे कराच. ओके, मला वाटतं व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर समजला असेल एक छानशी कमेंट तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा माझा नंबर आहे, सोबत माझा ईमेल पण दिलेला आहे. आणि अकाउंट ओपन केल्यानंतर हे सगळे तुम्हाला फ्री स्टफ माझ्याकडनं मिळणार आहे. अडचण असल्यास खाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.